चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. तर ही फरमाईश आहे माझ्या मुलाची अनिकेतची. त्याच्या मित्रांच्यासाठी हवा आहे गाजरचा हलवा. तर म्हटलं चला मी गाजरचा हलवा बनवतच आहे, तर तुम्हाला पण माझी रेसिपी दाखवते, आवडेल तुम्हाला, एकदा करून तर बघा. चला तर मैत्रिणींनो, आज आहे माझ्या अनिकेतची फरमाईश गाजरचा हलवा. त्याच्या मित्रांना आणि त्याला हवा आहे. तर मी एक एक सव्वा किलो घेतलेले आहेत गाजर, साखर घेतलेली आहे एक पाव, वेलच्या एक चार पाच घेतलेल्या आहेत, पन्नास ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत थोडेसे, दूध अर्धा लिटर घेतलेले आहे. तर चला आपण अनिकेतची फरमाईश पुरी करूया. तर चला बनवूया आता गाजरचा हलवा. गाजराचे साली काढून झालेले आहेत. हे बघा कसे लाल लाल बुंद असे गाजर दिसतात आणि साली आहेत. तर तुम्हाला माहिती आहे मी ह्याचं कंपोस्ट करते, तर हे काही वायाला जाणार नाही, हे कंपोस्टमध्ये जाणार आहे. आता आपले गाजर किसून झालेले आहेत. तर मी आता तूप टाकते थोडंसं कढईमध्ये. हे बघा थोडंसं तूप टाकते आणि काजू थोडे तळून घेते. कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आता आपले असे काजू तळून घ्यायचे चाललेले आहेत. थोडे सोनेरी कलर आले की काढून घ्यायचे. हे हे बघ आपले सोनेरी कलर आलेला आहे काजूला. आता ते मी काजू काढून घेते. दिसते किती छान ब्राऊन कलर आला आहे काजूला. तर आता आपण हे गाजर टाकून घेणार आहोत तुपामध्ये. हे बघा, तर मी असं गाजर तुपामध्ये टाकून घेते. तुपामध्ये चांगले कडक तूप करून चांगलं आपण गाजर तुपामध्ये भाजून घेतलं की मस्त असं त्याचं सगळं गाजराचा वास जातो आणि असं तुपातलं सुंदर गाजरं इतकं छान लागतं, काय विचारायला नको. तर आपण एक पाच दहा मिनिट तुपामध्ये चांगलं गाजर परतून घेणार आहोत. हे आता हळूहळू आपण आपलं मी अजून थोडं तूप ॲड करते, मला थोडं कमी वाटलं तर थोडं जरा तूप कमी वाटलं म्हणून मी अजून थोडे दोन चमचे तूप ॲड करते. असं पण चांगलं मस्तपैकी तूप टाकून गाजरला भाजून घेणार आहे चांगलं तुपामध्ये. तर एक पाच मिनटं आपण चांगलं गाजर तुपामध्ये भाजून घ्यायचं. एक अर्धा पाऊण तास लागतो आपल्याला गाजरचा हलवा बनेपर्यंत. हे बघा, पाच मिनिट झाले आपले, चांगला गाजर आपण परतून घेतलेला आहे. चांगले तूप टाकून खमंग असा तुपाचा वास येतोय, मस्त वाटतं. आपलं चांगलं असं तूप टाकून तर याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहे. आणि मी दूध म्हणजे पूर्ण साईसकट वापरत आहे, कारण आपल्याला दुधामध्ये पूर्ण हा गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी आता दूध गाजरच्या हलव्यामध्ये टाकून घेते. साई बस साई सगळं साई सकट वापरलेलं आहे, कारण एक पाव दूध खूप होतं. नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. असं पूर्ण आता हे दुधामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं. तर आपण एक दहा मिनटं लागतात चांगलं दुधात शिजायला गाजरच्या हलव्याला. हे तर आपण दूध टाकलेले आता एक एक पाच दहा मिनटे झाकण ठेवूया याच्यावर आणि शिजवून घेऊया. दूध चांगलं गरम झालेलं आहे. हलव्यातलं दूध पूर्ण आटलेलं आहे, कलर चेंज झालेला आहे गाजराच्या हलव्याचा. बघितलं का मैत्रिणींना, कलर चेंज झाला आहे गाजराच्या हलव्याचा. तर मी आता तुम्हाला दाखवते, माझ्याकडे खावा नाही आहे, तर मी हे अर्धा लिटर दूध आहे ते आटवून घेतलं होतं, तर ते मी थोडंसं टाकते याच्यामध्ये, अजून छान वाटेल. आपला गाजरचा हलवा खूप सुंदर होईल. हे परत एक पाच दहा मिनटं चांगलं याच्या आठवलेल्या दुधामध्ये गाजर चांगलं असं शिजवून घ्यायचं, अजून छान दिसेल असं. त्याच्याबरोबर मी हे क तळलेले काजू पण टाकून घेते. परत आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं चांगले वाफवून घेणार आहे. हे का मैत्रिणींनो, मी आठवलेलं दूध टाकलं होतं ते आता एकजीव झालेलं आहे. तर मग आता मी टाकणार आहे साखर. साखर सगळ्यात शेवटी टाकायची. साखरेला पण पाणी आणि साखरेने परत चिकट चिकट पण होतो हलवा, म्हणून साखर सगळ्यात शेवटी टाकायची. आणि ही वेलची पूड टाकलेली आहे. एक पाच दहा मिनटं साखर एकजीव झाली की झाला आपला टेक्चरदार चांगला हलवा. थोडंसं कलर चेंज झाला की झाला. हे किती छान वाटतंय ना हलवा. तर चला या गाजरचा हलवा खायला. Thank you. सगळ्यात शेवटी काय करायचं, हे मी दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. तरी असं तूप आपण असं हलव्यामध्ये टाकायचं, असं चर असा आवाज आला पाहिजे. तर याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपला हलवा टिकतो पण छान आणि एक रिचपणा येतो हलव्याला. असं सगळ्यात शेवटी असं तुपाचा तडका द्यायचा. खूप छान आपला गाजरचा हलवा झालेला आहे. तर आता मी हे काढून थंड करून घेते. तर बघा, तुम्हाला गरम गरम आवडत असेल तर गरम गरम खा, किंवा मग ह्याला फ्रीजमध्ये थंड करून खाल्ला तरी चालेल. आणि असा दोन तीन दिवस चांगला बाहेर टिकतो, नंतर मग आठ दिवस फ्रीजमध्ये पण चांगला टिकतो तो हलवा. तर असा आहे आपला हलवा. Thank you.
किती सुंदर दिसतंय. थंड झालेला आहे माझा गाजर हलवा. याच्यावर तुम्ही बदामाचे काप किंवा पिस्ताचे काप टाकले तर अजून छान दिसेल. तर असा आहे आपला आवडता गाजरचा हलवा. Thank you.